संविधानाचा भाग म्हणूनच आपलं जे कर्तव्य, आपण ज्या व्यवसायामध्ये काम करतो, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, त्या ठिकाणी आपण निष्ठेनं आणि तळमळीनं काम केलं पाहिजे, हेच आपल्याला संविधानाकडून अपेक्षित आहे. संविधानाकडून हे आपल्याकडून संविधानाला अपेक्षित आहे. आपण केवळ संविधानाच्या माध्यमातून आपण शासनाकडून केवळ फक्त अपेक्षाच करून फायदा नाही. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय तोतारामजी कांदे साहेब त्यांची मिनी बायपास सर्जरी.
77व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आज या नारायणराव नागरे महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये विद्यार्थी मित्र हो आणि विद्यार्थिनी, दरवर्षीप्रमाणे आपण संपन्न करीत असतो. या विद्यालयाचे प्राचार्य विजयजी नागरे सर, शिक्षक वृंद, तसेच आपण सर्वच विविध क्षेत्रातून या ठिकाणी बरेच मान्यवर या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे या ठिकाणी या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वच आपण सर्व जाती धर्माच्या मधून आपण या ठिकाणी सर्वजण आलात आणि 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. अनेक मान्यवर याची प्रचिती या ठिकाणी आपल्या अनेक कलागुणांनी या ठिकाणी आपण संपन्न करीत असतो. हीच या ठिकाणी तुम्हा विद्यार्थी मित्रांना पुन्हा एकदा या ठिकाणी 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, 26 जानेवारी 1950 मध्ये आपलं संविधान लागू झालं.
त्यांची आठवण म्हणून मी तुम्हाला एक भक्तिगीत सादर करणार आहे. कृपा.
तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहराओ तिरंगा प्यारा. पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ है उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना. जय हिंद, जय भारत.
सुरू झाला.
15 ऑगस्ट 1947ला आपल्या भारत हा पारतंत्र्यातून स्वातंत्र्य.
की आपली ही अर्थव्यवस्था लागणारा खर्च हा खूप मोठा आहे आणि खूप मोठं आव्हान हे आपल्या देशासमोर आहे. म्हणून तुम्ही त्याचे जबाबदार भविष्यातले नागरिक आहात, आपण सर्वच, आम्ही सुद्धा. म्हणून आपली अर्थव्यवस्था मजबूत राहण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर ही गोष्ट आपल्या लक्षात असणं महत्वाची आहे. आपण शिक्षण
त्यावरले सर्वच मान्यवर, खरं म्हणजे देशाच्या दृष्टिकोनातून एक कवी खूप सुंदर म्हणतो की लो मशाले चल पड़े हैं अब लोग मेरे गांव के, लो मशाले चल पड़े हैं लोग मेरे गांव के, अब सारा इतिहास जीत लेंगे लोग मेरे इस गांव के, अब सारा इतिहास जीत लेंगे लोग. देश स्वातंत्र्य झाला, तुम्ही आणि मी स्वातंत्र्यात अजिबात नव्हतो. त्याच्यामुळे हे स्वातंत्र्य मिळवण्याकरता काय करावं लागलं हे तुम्हाला आणि मला अजिबात माहित नाही. तुम्ही आणि मी हे स्वातंत्र्य इतिहासाच्या पुस्तकात वाचलं, शिक्षकानं आम्हाला, शाळेतल्या शिक्षकानं ते स्वातंत्र्य आम्हाला शिकवलं आणि शिकवलेलं स्वातंत्र्य आमच्या विचारात, मेंदूमध्ये जतन करून आम्ही ठेवलं. पण आता असं वाटायला लागलं की आम्ही ते पाहिलेलं स्वातंत्र्य आज कुठेतरी समाजामध्ये संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे कायद्याचं राज्य असलं पाहिजे आणि म्हणून संविधानाची निर्मिती केली. त्या संविधानानं आम्हाला तीन तत्व सांगितले, न्याय, समता आणि बंधुता या नीतिमूल्याची जोपासना आमच्याकडून व्हावी अशी अपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना समितीतील अनेक माणसांना त्या ठिकाणी. आज समाजातलं चित्र आम्ही पाहतो, कार्यक्रमाला गेल्यानंतर सगळ्या ठिकाणी कौतुकाचं बोलावं लागतं. आज संविधान बदलण्याची भाषा बद्दल विलासरावांनी सांगितलं. खरं तर बाबासाहेब आंबेडकर इतका महान माणूस आहे की त्याला माहित होतं की पुढच्या काळात अशा परिस्थिती निर्माण होणार आहे आणि म्हणून संविधान बदलल्या जाणार नाही याची तजवीज संविधानात बाबासाहेबांनी करून ठेवली. आणि म्हणूनच संविधान न बदलता खऱ्या अर्थानं संविधानाचं तत्व मातीत कसं नेऊन घालता येईल या संबंधीचं षडयंत्र आजच्या तारखेमध्ये भारतामध्ये सुरू आहे. ते सगळं तुम्हाला आणि मला हाणून पाडायसाठी संविधानिक अर्थानं आम्हाला देश बदलायच्या दिशेने जावं लागलं. आमच्या देशामध्ये आम्हाला सांगितलं, खरा तो एकची धर्मापासून, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, या प्रतिज्ञापासून तुम्ही मी शाळेत आल्यापासून शिकलो. खरंच प्रामाणिकपणे सांगा, ती प्रतिज्ञा आमच्यात उतरली का? ती प्रतिज्ञा समाजात रुजली का? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे हे सांगत असताना भावा भावातले, गावगाड्यातले धुऱ्याचे भांडणं आम्ही पाहतो. आमच्या लहान भावाला वाटे हिस्से करता, पैशा करता भांडणारी आम्ही माणसं आम्ही या समाजामध्ये पाहतो. सांगा, आमची प्रतिज्ञा यशस्वी झाली का?
या संबंधीचा विचार आम्ही करतो का? तर तो अजिबात करत नाही. आज ओबीसी आणि मराठामध्ये संघर्ष होतोय, आज हिंदू मुसलमानामध्ये संघर्ष होतोय. याचा अर्थ आम्हा सगळ्या माणसांना किंवा तो संघर्ष करणाऱ्या माणसांना हे संविधान कळलं नाही, या देशाचं बलिदान कळलं नाही, ही त्याची दुसरी बाजू. आणि म्हणून या प्रसंगाच्या निमित्तानं आपल्याला खूप सांगणार नाही. खरं तर गरज एकच आहे की आता आम्ही सत्सद विवेक बुद्धी जागी ठेवू, कारण न्यायपालिका कशी वागते हे आम्ही सगळे पाहतो आहोत. देशामध्ये तीन पालिका आहेत, न्यायपालिका, सत्तापालिका आणि तुम्ही. आणि म्हणून या दिनाच्या निमित्तानं हे ठरवून घरी जा की राजसत्ता तर तुमच्या बाजूची नाहीये, ती आज वेगळ्या पद्धतीची आहे. न्यायपालिकेला जिला प्रचंड विश्वास होता नागरे सर, न्याय व्यवस्थेचे निर्णय जर निर्णय येण्याच्या अगोदर गावगाड्यातली माणसं किंवा रस्त्यावरली माणसं आम्हाला सांगत असतील तर त्या न्यायपालिकेची विश्वासार्हता संपत लागली, ती कोण जपणार आहे? आणि म्हणून आता हे संविधान कुठल्या आमदारा खासदाराच्या भरोश्यावर असणार नाही, हे संविधान कुठल्या न्यायव्यवस्थेच्या भरोश्यावर असणार नाही. हे संविधान इथल्या तुमच्या माझ्या तरुणाईच्या येणाऱ्या पिढ्याच्या खांद्यावर हे संविधान आम्हाला पेलतं व्हायचं आहे, ही अपेक्षा करण्यासाठी आज तुमच्या पुढे उभा आहे. बाबासाहेबांचा तो विचार आमच्या भाषणापुरता मर्यादित नको, तर तो आमच्या नसा नसा धमन्यामधून प्रवाहित झाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान मांडल्यानंतर आमच्या डोक्याच्या मेंदूला झिंझिण्या आल्या पाहिजे. हा विचार करण्याचा.